सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा गावाकडच्या व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजलेले आहेत 5:45. चालू आहेत माझी कामं, झाडू मारायचा, भांडी घासायची, सगळं असं एक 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 उरकायचं आहे. तर कसं वाटलं सकाळचं 5:45चं गावाकडचं वातावरण ते तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही सांगता पण तुम्हाला खूप छान असं आमच्या इकडचं जे वातावरण, शेतातल्या जे काही आम्ही लावतो भाज्या काय जे आहे ते खूप आवडतं. तरी मी तुरीकडे गेलेले नाही आहे. आमच्या तुरीला खूप छान फुलं शेंगा लागल्यात. त्या साईडला मी गेले की तुम्हाला तेही मी नक्की दाखवणार आहे. तुरीच्या शेंगा कांदे लावल्यापासून तर मी तिकडे गेलेच नाही. आता कांदे खुरपायला आलेत, चालू आहेत कांद्यावर दारं धरायची. मामा तिकडे सकाळची लाईट आहे 5 वाजता. सकाळी मामा काय करतात, एक 6:30पर्यंत जातात उजडलं की. आणि कारल्याला खूप छान अशी कारली फुलं खूप भारी लागलेली आहेत. मी प्रत्येक वेळेस तुम्हाला दाखवते. काही कमेंट्स मला अशा असतात की तेच तेच काय दाखवते, पण काय करायचं ना, दाखवू वाटतं, एकदम असं छान वाटतं, त्यामुळे ते दाखवायला आवडतं असं होतं. आणि हे कसं आहे, जवळून बघायचा आनंद वेगळा असतो. तो कसं आहे, आता आम्ही राहतो गावाला त्यामुळे आम्हाला तो खूप भारी वाटतो आहे. तुम्ही फक्त व्हिडिओत बघून तुम्हाला एवढं छान वाटतं, मग जवळून बघून किती छान वाटत असेल सांगा. तर या अशा काही गोष्टी असतात. आणि बरेच जणांना ह्या गोष्टी खूप आवडतात. ते काय म्हणतात की तू सारख्या दाखवत जा आम्हाला, तुझ्या व्हिडिओ खूप आवडतात. काही जण तर म्हणतात ताई तुझ्या व्हिडिओ आम्ही एकदा काय 10 वेळा जरी बघितलं तरी बघायला आवडतात. तर खरंच खूप मनापासून धन्यवाद की तुम्ही म्हणजे एक मी छोट्या गाव म्हणजे छोटं गाव असं काही नाही आमचं, पण त्यातनं तुम्हाला जे काही गावाकडचं आहे ते दाखवते, ते तुम्हाला खूप आवडतं. मी काय अशी काय मोठी यूट्यूबर नाही आहे, जेमतेम आपल्या चॅनलचे तुम्हाला तर माहितीच आहेत, एक 11K subscriber आहेत. आणि तुमच्या सपोर्टमुळे काही ताई तर म्हणतात तुझे लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर हो, ही आम्ही स्वामींच्या चरणी ही प्रार्थना केली आहे. तर खरंच मनापासून धन्यवाद, तुमचा एवढा छान सपोर्ट्स आहे मला, त्यामुळे मी पुढे जाणार तर आहे, जात आहे. तर हे वासरू बघा, तिला इकडे ह्या साईडला येऊन देत नाही आणि ह्या शेळीला होणार आहे पिल्लू. तर हे बघा सगळ्याला हाकलून तिकडे लावते. हिला खरं बांधून ठेवायला पाहिजे, कारण शेळी गाभण असल्यामुळे तिला धक्का वगैरे लागला तर काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. एक शेळी आहे, मी बरेच वेळा तुम्हाला व्हिडिओ सांगितलेला आहे की त्या शेळीला पिल्लू होणार आहे. होईल आता लवकरच तिला पिल्लू, 1-2 दिवसात तर पिल्लू होईल. 2 दिवस झालं मी काही मोठा व्हिडिओ टाकलेला नाही आहे, थोडासा वेळ नसल्यामुळे. काय होतं, काम तर काहीच नाही, काम पण नाही आहे आणि काही होत पण नाही, असं माझं काहीतरी झालेलं आहे. मूग शिजत घातले होते, त्याची मी आमटी बनवली आहे. भाजून आत्याने काय केलं होतं, मूग शिजायला घातले होते, त्याची हिरवी मिरचीची मस्त आमटी केली. आणि आत्या बनवत आहेत माझ्यासाठी खिचडी. माझं दुसरं काही काम चालू असलं की आत्या मला खिचडी बनवतात. आणि इकडे त्यांनी छान असे तव्यात खारे शेंगदाणे पण करून ठेवलेत. असं मस्त सासूबाईंच्या हातचं खायला मिळते मला. तर मला बरेच वेळा कमेंट्समध्ये विचारले ते शेंगदाणा पोळी कशी करतात. तर हे बघा काय केलं होतं, मागे आत्याने जे पोळ्या केल्या होत्या त्याचं 1-2 पोळ्यांचं ते कूट राहिलेलं होतं, तर त्याच्यात काय करायचं, शेंगदाणे भाजून घ्यायचे, छान कडक शेंगदाणे भाजायचे, मिक्सरला बारीक करायचे, त्यात गूळ मिक्स करायचा, इलायची मिक्स करायची आणि जसं आपण पुरण भरतं तसं कणकीच्या हुंड्यामध्ये ते शेंगदाण्याचं जे कूट केलेलं आहे गोड गुळाचं ते घालून छान तो हुंडा बंद करायचा आणि त्याची छान अशी पोळी लाटून घ्यायची. आणि ती पोळी मी आता तव्यावर टाकलेली आहे. थोडीशी जाडसर केली, जसं तुम्हाला आवडतं पातळ जाड तशी करा. मी थोडीशी जाडसर ठेवली आहे कारण मग गूळ असल्यामुळे कडक होती. आणि हे बघा तूप लावून मी छान तिला भाजलेली आहे. तर काही जास्त अवघड नाही, अशी बनवली मी गावाकडच्या पद्धतीची बरं का. अजून काही आता वेगळं असेल, कोणाला माहिती असेल तर तेही तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. तर मी बनवते अशी, तशी तुम्हाला दाखवले. तुम्ही बरेच वेळा मला विचारलं शेंगदाणा पोळी कशी बनवायची, तर मी लवकरच तुम्हाला तिळाच्या पोळ्या पण दाखवणार आहे. रानात लावायचा आहे लसूण, त्याची तयारी महिना झालं चालू आहे. मी सारखंच म्हणते लसूण लावायचा, लसूण लावायचा, सटवीच्या लग्नाला 17 विघ्न असं ह्या लसणाचं काम झालं आहे. रान इकडे लावायचा, तिकडे लावायचा, तिकडे लावायचा, ते रान निवडूसपर्यंत त्यातच वेळ जातो आहे. मग रान निवडलं की ते भिजवायचं आहे कुठे काय. हे बघा एवढा लसूण काढून ठेवला आहे, अजून वजन करायचं एक 2.5-2.5 किलो 3 किलो तर लसूण म्हणजे लावला गेला पाहिजे तो, जेणेकरून वर्षभर तो लसूण पुरतो. आत्याने छान पाकडून वगैरे ठेवला आहे. थोडासा मी काय करणार आहे, अर्धा किलो प्युअर जो गावरान लसूण गुलाबी कलरचा असतो तोही लावणार आहे. म्हणजे मला काय होईल त्याचं नंतर हे करता येईल, बी धरता येईल पुढे. ही खूप खास जागा आहे झोपण्याची. हो तुलाच बोलतीये, बघा झोपली तरी ती ओरडतीये. काय झालंय आ? इतकी आगाऊ मांजर आहे आणि तिला हे पायपुसणं इतकं आवडतं, रोज इथं झोपलेली असते ह्या पायपुसण्यावर. ती बिचारी कुठे गेली काय माहिती, ती तिच्या शेजारी झोपलेली असती. हे बघा कशी झोपली आहे, खूप छान तिला हे पायपुसणं आवडतं. आणि दुसरं एक जण दाखवते, हे आमचे ससे भाऊ. हे बघा हे असे फ्रीजवर झोपलेले आहेत. कालच मी सगळं पुसून घेतलं आहे आणि ससा इथं येऊन झोपलाय. हे बघा कसा झोपलाय. त्यांना काल मी काय झालं फ्रीज आवरत होते, वर मी दुधाचं पातेलं ठेवलं होतं, तर त्याला वाटतं की आज पण वरती काय तर ठेवलं म्हणून इथं येऊन झोपलाय. तर चला जायचं आहे मला तिकडे रानात, थोडंसं काम आहे. लसूण लावायचा काय आमचा मुहूर्त लागत नाही आहे. आत्याने हे करून ठेवलं आहे, पाकळ्या लसणाच्या करून ठेवल्यात, काढून ठेवल्यात आणि जायचं आहे तिथलंच थोडंसं हे करतो, जाऊन हे करतो, हरळ काढायची खुरपून ती खुरपतो. कोंबड्या कशा इकडे आल्यात सगळ्या. तर आता मी पण जाते, आत्या गेल्या पुढे. तिकडे मिरच्या अशा उन्हाला वाळत घातल्यात. तर रानात तिकडे काय झालं होतं, खूप हरळ होती. मग आत्या म्हणल्या काढून घेऊ, कारण काय होतं ही हरळनंतर रान नांगरलं वगैरे का तर ती ही होऊन जाते, परत वेचावीच लागते. आणि चालू आहे इकडे जे जुने टॅमॅटो होते त्याचं ना फाउंडेशन काढायचं काम चालू आहे. दोन दादा आले होते, त्यांची सुट्टी झाली, आता ते सकाळी 8ला येतात आणि दुपारी जातात. त्याच्या ह्या तारा गुंडाळून ठेवल्यात, लवकरच ही लाकडं पण काढून घ्यायची आहेत. आणि बघायचं आता ह्या रानात काय करायचं आहे. आणि अलीकडे ज्या आधीच्या मिरच्या होत्या ते रान पण रोटरून टाकले. हे बघा पूर्ण रान असं हे केले, साफ करून ठेवले. इथे गवार पेरायची आणि अलीकडे थोडासा लसूण लावायचा आहे. तर मला कमेंट्समध्ये विचारते, म्हणजे एका आयडीवरनं मला सारखी कमेंट असते की ताई तुमचं गावाचं नाव सांगा, तरी मी रिप्लायमध्ये बरेच वेळा त्यांना सांगितलेलं आहे आमच्या गावाचं नाव काय आहे.
तर फायनली आमच्या गवारीला मुहूर्त लागला आहे. ठरवलं होतं लसूण लावायचा, पण लावून झाली आहे गवार. हे बघा गवारीचं हे जे गावरान गवार तुम्हाला माहिती असेल तर हे बघा त्याची हे बी आणलेले आहेत. 1000 रुपये किलो गवारीचं बी आहे. तर आता बघूया पेरताना किती पडते ती. तर जास्त काय रान नाही आहे, रान थोडंसंच होतं, त्याच्यामुळे गवार काय जास्त पडली नाही आहे. एक 300 ग्रॅम गवार आमची त्या रानात पडली आणि बाकीची गवार आता मी परत भरून ठेवते ह्या पॅकेटमध्ये. तर जी गावरान गवार असते बघा जास्त ती म्हणजे नसती, मार्केटला जास्त विकत भेटत नाही. मी मागे ज्यावेळेस आमच्याकडे थोडी गवार होती त्यावेळेस मी वैरागच्या बाजारात घेऊन जायचे, तर अक्षरशः गिराईक मला विचारायला यायचं की ताई आहे का ती अजून गवार, म्हणजे विकायला आणली आहे का तुम्ही? तर जास्त नसायची, 5-7 किलो मी ती गवार घेऊन जायची. तर अशी एक गावरान गवार खूप छान लागते चवीला, तीच गवार मी आता पेरली आहे. ज्याला कोणाला का माहिती असेल गावरान गवार त्यांनी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि इकडे म्हणजे लसणासाठी हे अलीकडचं ठेवलेलं आहे रान, तर लवकरच लसूण पण लावून काढूयात. आता हे रान भिजवायचं आणि मग लसूण लावायचा. ह्यांना थोडीशी मदत हवी होती ट्रॅक्टरजवळ, म्हणून मी काय तिकडे गवत काढायला गेले नाही. आत्याने गवत काढून आणले आणि ही इतकी आगाव झाली आहे, मी तुम्हाला बरेच वेळा व्हिडिओ दाखवते, आत्याच्या मागे जाऊन त्यांना मारते. तर गावाचं नाव मगाशी मी तुम्हाला बोलले की गावाचं नाव विचारताय, तर आमचं गावाचं नाव आहे सुरडी. बार्शी तालुक्यात आम्हाला बार्शी तालुका येतो आणि वैराग हे गाव जर तुम्हाला माहिती असेल तर ह्या शहरापासून आमचं गाव खूप जवळ आहे. आमचं गाव सोलापूर, म्हणजे आम्हाला जिल्हा सोलापूर आहे, तालुका बार्शी आणि आमच्या गावाचं नाव सुरडी आहे. तर बरेच वेळा ते कमेंट्समध्ये विचारतात मला, तर असं असं आहे. तर मला कमेंट्समध्ये विचारतात की ताई तुम्हाला मुलं पण किती आहेत? तर मला ना 2 मुली आणि एक मुलगा आहे. मुली मोठ्या आहेत, त्या माझ्या तिकडे बहिणीकडे म्हणजेच माझी जाऊ आहे तिकडे असतात. आई पण जवळच राहते, मग त्यांच्या तिकडे असतात. आणि एक मुलगा आहे तो माझ्याजवळ आहे, तो गणेश, तुम्ही बरेच वेळा व्हिडिओत बघता, आणि तो आहे सहावीला. ते पण विचारतात की गणेश कितवीला आहे, तर तो सहावीला आहे. आले होते आमच्याकडे संध्याकाळी पाहुणे कोण, तर आमच्या मामांचे मेहुणे येथे, म्हणजे मामांची जी बहीण आहे त्यांचे मिस्टर, ते एकटेच आलेत. तर त्यांनी येताना खूप छान रानातले असे पेरू आणले होते. हे बघा पेरू, सीताफळ, अशी गावाकडं मजा असती. छान ताजी फळं खायला भेटतात बिना फवाऱ्याची आणि म्हणजे एक नैसर्गिकरित्या नॅचरली तुम्ही जे म्हणता ते तशी पिकलेली. तर ती छान अशी झाडालाच पिकलेली त्यांनी आणलेली. आणि हे दोघं बघा मस्त दूध पिऊन इकडे बसले. हे दोन आम्ही आणलेले आहेत नवीन कुत्र्याची पिल्ली. यांची नावं पण तुम्ही बरेच जणांनी छान छान सांगितली आहेत, पण अजून पण आता ही व्हिडिओ बघितल्यानंतर सांगा आपल्याला ह्यांची दोघांची नावं ठेवायची आहेत, त्यांना शिकवायचं. तर गणेश तिकडे अभ्यासाला बसलाय. तर आम्हाला काय करायचं आहे, इथं मोठा बल्ब लावून घ्यायचा आहे, कारण खूप अंधार होतोय. तुम्ही मला कमेंट्समध्ये पण सांगितलं की ताई तिथे बल्ब लावा खूप असा मोठा, म्हणजे छान. मला पण काय होतं आहे, रात्रीचे जे जेवणाचे व्हिडिओ असतात ते रेसिपी दाखवायला मला अंधारच तिथं होतो, त्याच्यामुळे मोठा बल्ब लावून घ्यायचा आहे. सकाळी छान असं सकाळचं वातावरण, मामा उठून बसलेत, ते म्हणजे मामांचे जे मेहुणे आहेत ते उठून बसलेले आहेत. आता त्यांना लवकरच हे करायचं, चहा वगैरे करायचा आहे, त्यांना पण जायचं आहे त्यांच्या गावाला, कारण त्यांच्या पण रानात गहू पेरला आहे, तिकडे त्यांना त्याची दारं वगैरे धरायचे. सगळं इकडचं आवरून झाले. थोडंसं पाणी बाहेर पण आज चुलीवर ठेवले, कारण म्हणलं गडबड नको व्हायला सगळ्यांचीच एकत्र. तर चिगळेची भाजीचं चला तुम्हाला मी दाखवते.
की मला बरेच म्हणजे कमेंट्समध्ये विचारलं होतं बरेच जणांनी की चिगळीची भाजी असती कशी, तर बघा ही असती अशी चिगळीची भाजी मस्त. तरी मी त्याचा एक व्हिडिओ सेपरेट केलेला आहे, शॉर्ट व्हिडिओ, की कशी असते चिगळीची भाजी. तर हे बघा आत्याने छान आमच्या धीराच्या रानातली आणली आहे, धुवून ताटात ठेवली आहे. त्याच्यासाठी तूर डाळ घातलेली आहे. डाळ तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तर थोडीशी डाळ मी आमटीला पण आणली आहे आणि थोडी डाळ ह्याला पण घेतली आहे, भाजीसाठी भिजत घातली आहे. प्रत्येकाच्या आवडीनुसार डाळी घालू शकता, मटकीची, मुगाची, ह्याची उडदाची पण वापरतात, अजून म्हटलं तर मसुरीची पण. अशी तुम्ही चिगळीची भाजी करू शकता. आणि मग काय आमच्या गणेशच्या आवडीचा बेत होता तो म्हणजे माशांचा. माशाचा रस्सा हे केला आहे, छान असा फोडणी घातला आहे मी. वाटण करून खोबरं लसूण घालून छान वाटण परतून घेतलं तेलामध्ये, त्याच्यात येसूर घातला, थोडासा हळद, मसाला, मीठ घालून मग घातले ते मासे आणि मग पाणी घालून छान रस्सा असा आरावरती उकळतोय. तर मला ह्या माशाचं काही माहिती नाही नाव कोणते म्हणजे जातीचा मासा आहे. मी गणेशला आल्या विचारते किंवा ह्यांना विचारून तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका छान व्हिडिओत.